Time start.
Hello. Start. दादा, वहिनी, नवरी नवरदेव आले. चला, चला, चला.
अरे, अरे, अरे धांदरटा, टकल्या, हो तिकडे.
भराल, भराल दादा.
हो लवकर.
कसा मैशा.
कॅमेराकडे बघा. वा, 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 वा.
आमचा पण काढ रे.
बस, बस, बस.
हो, आले, आले, सगळे आले.
वाक, वाक, वाक.
वा, वा.
हा, चला, चला. हा, चला, मा बोलांडा, मा बोलांडा. हा.
वा, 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 शाबास.
चला, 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 चला.
ओ, थांबा ना, सुनेला नाव तर घेऊ द्या. घे ग बाई, नाव घे, छान नाव घे बरं.
घे, घे.
हो.
घेते, हं?
हा, आतापासूनच कानात.
ऐका, आई वडिलांनी लाडात वाढवले, लग्न करून सासरी धाडले. आई वडिलांनी लाडात वाढवले, लग्न करून सासरी धाडले. संगोपालरावांनी घरात आणले, पण पिपाणी बाईंनी दारात अडवले.
का ग? कोण ही पिपाणी?
तुम्ही.
कोण म्हणलं असं?
बाबा.
बाबा.
बाबा नाही का लाडाने, मी ऐकले लग्नात सगळीकडे म्हणत होते, माझी पिपाणी कुठे हरवली, माझी पिपाणी कुठे वाजते.
असं म्हणले बाबा? का हो? कोण काय म्हणली ही?
दाजी गेले आता.
काय म्हणली?
मी?
कोण पिपाणी?
मी नाही बोललो.
हा बाबा, तुम्हीच नाही का ते गुरुजी विचारत होते तेव्हा बोललात?
हं?
वराची आई कुठे आहे तेव्हा म्हणालात ना, ती बघा मैत्रिणीच्या घोळक्यात बसली आमची पिपाणी.
मी नाही बोललो.
काय म्हणली ती?
मी नाही बोललो.
कोण पिपाणी?
मी नाही बोललो.
मग?
अगं, ते शांता आत्या आहे ना, शांता आत्या, तिची नात आली.
हं? हं?
मला म्हणे, काका, पाणी पिऊ का?
हं? हं?
मी म्हटलं, पी पाणी.
नाही सपत ना दाजी.
अरे देवा, मला काय काय
अरे, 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 रडू नको. बस, बस, बस.
मी पिपाणी दिसतो का तुम्हाला? मी पिपाणी दिसतो?
आई, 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 माझं चुकलं, माझं चुकलं. मी तसं म्हणायला नको होतं. सॉरी हा. पण बाबांचं ना तुमच्यावर खूप प्रेम आहे, मी ऐकलंय.
हा, सांग तिला, सांग, सांग.
ते कॅटर्सवाल्यांना पण म्हटले की आमच्या हिच्यासाठी 200 गुलाबजामुन आधीच काढून ठेव, नाहीतर माझी 320 किलोची बायको माझ्या छाताडावर थरथराट मांडेल.
असे म्हणले?
इतकं प्रेम करतात हो तुमच्यावर.
असे म्हणले ते? असे म्हणले ते? का हो? तुम्हाला मी काही 320 किलोची दिसतो का? 320 किलोची?
ए, तू कशाला दात काढे काढून गेली? दात मला हातात दे.
ए, तुझ्यावर हसली का? माझी मी हसली. माझ्या हसली का?
खाली
ए, चल इकडे, हो इकडे.
त्याला भांडताय.
अरे बाप्पा, थांब.
बाबा.
दाजी, माझी तायडी काय तुम्हाला काय 180 किलोची वाटली का?
220.
320.
320 किलोची. आणि ते पण 200 गुलाबजाम खायला ती का काय बैल आहे का?
ए, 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 हे बा, मी हे बा, तुझा भाऊ तुला बैल म्हणला.
दाजी म्हणत आहे, दाजी.
मी नाही म्हणलो.
नाही म्हणला. बैल नाही तर का हिपोपोटॅमस आहे का?
हे हिप्पोपोटामस म्हणला, मी नाही म्हणलो रे बुवा.
दाजी म्हणत आहे, मी नाही, आपलं काय नाही, ते दाजीचंच आहे.
मला मी हत्ती पोट्यामस हत्ती पोट्यामस सांगा, सांग बरं, हे हत्ती पोट्यामस म्हणजे काय?
अरे नाही रे.
आई, राहू दे ना, राहू दे ना.
नाही नाही, सांग, हत्ती पोट्यामस म्हणजे काय?
ते पानघोडा.
अरे देवा, पानघोडा.
दाजी बोलले, दाजी.
अरे अरे बस ना बाबा.
अरे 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 अरे, कशाला भांडायले तुम्ही? अरे भैताडो, आपल्या घरात किती मंगल कार्य आहे हा? नवरी नवरदेव पहिल्यांदा आपल्या अंगणात आले. अरे आपला नवरदेव पहा किती खुश आहे. मन में लड्डू फुटा. चला चला, दादा वहिनी भांडू नका, चला स्वागत करा.
ठीक आहे.
चला चला.
हा, सॉरी हा, माझं चुकलं आणि बरोबर बोलतायत ते नोकर काका.
ए, कोण नोकर?
तुम्हीच. हे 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 मामा नाही का लग्नात म्हणत होते, नोकर काका कुठे गेले, नोकर काका कुठे गेले?
ए, तू काय बोलता? हे नोकर काका नाहीत, माझे सख्खे काका आहेत ना.
पण मामा बोलले ना.
सख्खे काका आहेत माझे.
दादा, दादा रे.
अरे, अरे, गप नाही गेले हा. ए बाहेर ये. इकडे पत्र आणलं नको नको इकडे.
दाजी, ते पाहत होतो ठेवले वगैरे.
काही नको पाहू. अरे.
लग्नाला आला, त्याला म्हटलं ते अलमारीचं कपाट उचलून टाक. अरे तोंड वाकडं करून निघून गेला. हे कपाट आहे का? सगळं कपाट माझ्या भावानं उचललं, कंबरडं गेलं त्याचं.
अरे दादा, एवढंच काय रे, या नवरदेवाच्या कंबरपट्ट्याला भोग नव्हते, म्या पडल्या टचा टचा टचा.
पा पा भोकं पाडले त्यानं, तू पाडली असती.
मामा आपण टच्चा टच्चा भोकं पाडायला होती ना.
अरे दादा, एवढंच काय, एवढंच काय, या नवरदेवाची घोडी आहे ना मंडपापर्यंत येतच नव्हती. म्या पुचकारू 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 आणली मंडपापर्यंत रे.
घोडीला पुचकारलं कधी? पुचकारलं कधी घोडीला?
दाजी, इच्छा का कोण घोडी कोण म्हणता तुम्ही?
अरे देवा, तुमची दाजी मला घोडी म्हणत आहे. मी का घोडी आहे का? मी घोडीसारखी कधी आहे?
काही करते, हे कार्टूनच आहे आमचं.
अरे बाबू, जाऊ दे. मी एक काम नाही करत दादा रे.
नाही,
नाही हो भाऊजी, नाही हो.
राहू दे रे, राहू
ए, संध्या, पाणी आण रे.
ए, थांब रे. नवरदेव आहे ना तो.
ए, हात नको लावू रे मला.
ए म्हैशा, पाणी आण रे.
ए, तू भाऊ आहेस की वैरी रे? मीच रडायला, मलाच पाणी आणायला सांगायला रे बापू.
काका, काका, सॉरी हा, माझं चुकलं. मी आणते तुमच्यासाठी पाणी ना, मी आणते. मी बघितलंय, तुम्ही ना आमच्या लग्नात खूप काम केलंय.
शाबास पोरी.
तुमच्यासाठी चहाच करते हा.
वा रे वा पोरगी.
चहाला दूध लागेल. आई, गोठा कुठे आहे हो?
गोठा कशाला ग?
चहाला दूध लागेल ना? हो. नाही का ते मैत्रिणींना सांगत होतात, माझ्या भावाने सगुणा नावाची म्हैस आणली, गोठ्यात बांधते.
बापू.
त्यासाठी लागेल.
मी आहे सगुणा, माझं नाव आहे सगुणा. का गं हे? म्हैस म्हणतो मला? नेहमी म्हशीसारखी अंगावर येते. मी अंगावर येते? मग नेहमी येते. मी अंगावर येते. हा?
सॉरी. म्हैस म्हणतं का तिला?
मग आता तू काय बायकोची बाजू घेणार का?
म्हैस म्हणशील तिला? हा? दे इकडं.
अबे, मी बायको बोलली ना, बायको बोलली ना.
दाजी, उड्याचं कौतिक नका दाखवू. ये ग इकडं. हिला म्हैस म्हणले, हिला. तुम्ही रेडा.
मी रेडा, तू काय?
मामी, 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 माझं चुकलं, मी तसं म्हणायला नको होतं. सॉरी हा, माझं चुकलं.
बेटा, नाही, तुझं नाही चुकलं, तू निर्मळ आहे. या माझ्या नंदेतच चरबी आहे. मला चरबी आहे, चरबी आहे.
अरे, तुमच्या दोघीच्या भांडणात माझी नववधू गुरफटली रे. येऊ जाईल.
बरोबर बोलला होता तुम्ही.
हो?
तुमच्या घरातले सगळे सटकू डोक्याचे आहेत. आणि मग तुम्ही म्हणालात ना, यांना सगळ्यांना हरिद्वारला पाठवून देऊ आणि घर आपल्या नावावर करू.
मी?
हा, तसंच करा.
कधी?
तसंच करा. ते नाही का, आपण मागे भेटायला गेलेलो तेव्हा तुम्ही बोललेलो.
तू बाजूला हो.
नाही, नाही,
बाजूला हो. घर पाहिजे.
नाही, नाही,
हरिद्वारला पाहिजे.
अरे, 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 घरात आली नववधू अन अख्खं घर झालं अधू रे.